खेड तालुक्यातील पिरलोट येथे GoHatya प्रकरणी पोलिसांनी तीन संशयित आरोपींना अटक केली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक प्रवीण मुंढे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली.
याच्याबद्दल मी ह्या जो काही एक मूळ एक क्रमांकचा आरोपी आहे त्याच्या रेकॉर्डमध्ये पूर्वीचे तीन गुन्हे आहेत. किमान तो वाहतूक करताना तरी आपल्याला आढळून आलेला आहे. बाकीच्या गोष्टी निष्पन्न झाल्यावर मी त्याबद्दल सांगू शकेन.
तर लोटे प्रकरणातून बोध घेत पोलीस प्रशासनाने जिल्ह्यामध्ये गोहत्येबाबतची काय खबरदारी घेतली?
या संदर्भात गोहत्येच्या संदर्भातील प्रत्येक तक्रार किंवा माहिती ही वरिष्ठांपर्यंत सुद्धा येऊ द्यावी. आम्ही आमच्या लोकल पोलीस स्टेशनच्या स्तरावर या बाबतीत अतिशय सतर्क राहून असा प्रकार कुठेही घडू नये यासाठी माहितीच्या आधारे आणि पेट्रोलिंग याच्या आधारे कायम दक्ष राहण्याच्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्यावर कारवाई चालू आहे.
हे एक रॅकेट आहे का की तीनपेक्षा जास्ती आरोपी असू शकतात त्याच्यामध्ये आणि खूप मोठं रॅकेट फार पूर्वीपासून कार्यरत असू शकतं?
तपासाचा भाग आहे. जसे हे करत आलेले आहेत याची कल्पना आहे. ज्या आरोपीच्या इंट्रोगेशनमध्ये जे निष्पन्न झालेलं आहे ही पहिलीच घटना आहे, अशातला भाग नाही. यांनी हे यापूर्वी या यातील आरोपींनी केलेलं आहे.
दोन विषय असे आहेत की आपण आता प्रेसमध्ये असं म्हटलंय की गुरांची वाहतूक होत होती, गोट्यात ठेवत होती, हा नंबर एक. त्यांचा जो राग आहे, रोष आहे, तो GoHatya झाली तर खरोखरच त्या ठिकाणी GoHatya झाली की हे लोक गुरांची वाहतूक करून गुरं गोट्यात ठेवत होते.
नाही, त्या दिवशी जो बैल आणि गाय त्यातल्या एका बैलाला ॲनेस्थेटिक इंजेक्शन देऊन तो उलटा पडलेला होता पायवर करून. हे तर काय, हे निर्विवादपणे आपण ह्या कन्क्लुजनला पोहोचू शकतो की हे कापण्यासाठीच तिथे आलेले होते. त्याचप्रमाणे त्या घटनास्थळावर आम्ही जेव्हा जाऊन पाहणी केलेली आहे तिथे गाय बैलांच्या पोटातनं मिळणारं आतड्यातनं जे प्लास्टिक आणि कारण ते सगळं तिथे लाईव्ह जिवंत फ्लेश काही नव्हतं, परंतु तसे अवशेष होते. त्यामुळे हे याच्याबद्दल काहीही शंका घेण्याची आवश्यकता नाही की ते तिथे घडत होतं.
मग GoHatya झाली हे निष्पन्न झाले की आजपर्यंत
मागील प्रकरणामध्ये नाही, या प्रकरणामध्ये गोहत्येचा प्रयत्न झालेला आहे हे शंभर टक्के सत्य आहे. जे संशय आहे तो निश्चितपणे योग्य आहे आणि त्या आणि या आरोपींकडनं सुद्धा तसा कबुली सुद्धा आम्हाला मिळालेली आहे की हे कशा पद्धतीने चालतं.
सर, ज्या वेळेला जमाव त्या
दोन्ही बाजूकडे आतापर्यंत किती, एक सेकंड, दोन्ही बाजूकडे आताचे किती आरोपी अटक झाले सगळं?
या घटनेमध्ये सध्याचे तीन आरोपी अटक आहेत. इतर आरोपींबद्दलची माहिती मिळालेली आहे, ते ते कन्फर्म करून ते आरोपी ताब्यात घेऊन मोडस जेव्हा सगळी क्लिअर होईल तेव्हा त्यांना आम्ही यामध्ये असं मोडस लक्षात आलेली आहे की काही लोक त्यांची स्वतःची गाय किंवा बैल हे स्वखुशीने काही पैसे घेऊन ते विकत आहे आणि तो विकण्यात ते खरेदी करण्याचं प्रथम काम हा शमसुद्दीन खेरटकर नावाचा आरोपी करतो. याच्यावर यापूर्वी सुद्धा तीन गुन्हे दाखल असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. एक आलोरे पोलीस स्टेशनला आहे आणि इतर दोन गुन्हे हे कोयनानगर पोलीस स्टेशन सातारा जिल्हा या पोलीस स्टेशनमध्ये आहे. पण ते वाहतुकीच्या संदर्भातील गुन्हे आहेत.
शमशुद्दीन इस्माईल खेरटकर, पांडुरंग जयराम कदम, लक्ष्मण गमरे अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. पंचवीस जानेवारीच्या रात्री यातील संशयित आरोपी हे GoHatya करण्यासाठी एक बैल व गाय घेऊन खेड तालुक्यातील पिरलोटे धमनदेवी येथे आले होते. मात्र यानंतर ग्रामस्थांना याची चाहूल लागताच आरोपी यांनी तेथून पळ काढला होता. दरम्यान या प्रकारानंतर मुंबई गोवा महामार्गावर ग्रामस्थांनी रास्ता रोको करत पोलीस व प्रशासनाच्या गाड्यांवर हल्ला केल्याची घटना घडली होती. या घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी सात दिवसाच्या आत आरोपींना ताब्यात घेतले असल्याचे अधीक्षक मुंढे यांनी सांगितले. या तपास मोहिमेत लांजाचे उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड यांचे सहकार्य लाभले.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.